नमस्कार, Shreya CORNER मध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आज आपण बनवणार आहोत असा एक केक, हेल्दी पण आहे आणि चवीला म्हणाल तर एकदम जबरदस्त, सॉफ्ट, मॉइस्ट आणि खूप टेस्टी गाजरचा केक. हो, आणि तो इतका टेस्टी की तुम्ही नक्की सरप्राईज व्हाल. या केकमध्ये ना मैदा आहे ना साखर आहे. हा केक खास आहे कारण यामध्ये आपण गव्हाच्या पिठाचा आणि गोडीसाठी आपण यामध्ये गूळ घातलेला आहे. म्हणजेच हेल्दी पण आणि चवीत कोणतीच तडजोड केलेली नाही. मुलांसाठी, मोठ्यांसाठी, सगळ्यांसाठी परफेक्ट आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चला सुरू करूया आजची हेल्दी आणि टेस्टी केकची रेसिपी. सुरुवातीला आपण गाजर धुवून नंतर हे पिलरने याची साल काढून घ्यायची आहे. केकसाठी गाजर वापरताना आपण त्याची साल काढून अशा पद्धतीने स्वच्छ करून घ्यायचे आहे. नंतर एक खिसणी घेतलेली आहे, लहान होल असलेली खिसणी घ्यायची. गाजर वरून खाली करून एकसारखे खिसून घ्यायचे. या पद्धतीने जर खिसले तर हे एकदम बारीक असे खिसले जाते. हे खिसताना मोठे खिसायचे नाही, एकदम बारीक असे खिसणीने खिसायचे. जर तुम्हाला हे खिसायचे नसेल तर तुम्ही हे गाजर तुकडे करून ग्राइंडरमध्ये घालून पल्स मोडवर दोन ते तीन वेळा चालवायचा, म्हणजेच हे झटपट असे बारीक होते. गाजर खिसून झालेले आहे. आता एक बाउल घेऊया, त्यामध्ये आपण खिसलेला गूळ पाऊण कप घालायचा आहे. गूळ खिसल्यामुळे हा व्यवस्थित फेटला जातो, त्यासाठी अशा प्रकारे हा खिसून घेतलेला आहे. खिसल्यामुळे फेटताना याचे तुकडे राहिले जात नाही, त्यासाठी हा घेताना खिसूनच घ्यायचा आहे. त्याप्रमाणे आपण पाव कप तेल घालून घ्यायचे आहे. याच कपाने आपण सर्व साहित्य या ठिकाणी घेतलेले आहे. विस्क घेतलेले आहे आणि विस्कने हे एक ते दोन मिनिटापर्यंत फेटायचे आहे. तेल वापरलेले आहे, त्याऐवजी तुम्ही या ठिकाणी बटर किंवा तूप देखील वापरू शकता आणि हे आपण दोन्ही चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. म्हणजे हे एकदम क्रीमी होईपर्यंत आपण या ठिकाणी अशा पद्धतीने फेटून घ्यायचे आहे. हे पहा, आपण एक ते दोन मिनिटासाठी हे फेटून अशा पद्धतीने तयार केलेले आहे. नंतर यामध्ये आपण पाव कप दही घालून घ्यायचे आहे. दही घालताना यामध्ये थंड घालायचे नाही, नाहीतर मिश्रण कडक होऊ शकते. त्यासाठी हे फ्रीजमधून काढून रूम टेम्परेचरला आणायचे आणि नंतरच वापरायचे आहे. दही घातल्यामुळे केक एकदम स्पॉन्जी आणि मस्त असा तयार होतो. त्यासाठी यामध्ये आपण पाव कप दही घातलेले आहे आणि नंतर विस्कने हे चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. ज्याप्रमाणे आपण सुरुवातीला हे फेटलेले आहे त्याच पद्धतीने आपण हे एक ते दोन मिनिटासाठी पुन्हा आपण चांगले फेटून घ्यायचे आहे. आणि या ठिकाणी तेल आणि दही एकजीव झालेले आहे. हे पहा, एकदम मस्त असे हे मिश्रण आपले तयार झालेले आहे. यामध्ये आपण एक कप गव्हाचे पीठ चाळून घेऊन ते याच्यामध्ये घालून घेणार आहोत. गव्हाचे पीठ घेताना चाळूनच घालायचे आहे, त्यामुळे यामध्ये गाठी होत नाही. नंतर बेकिंग पावडर एक चमचा घालायचे आहे.
अर्धा चमचा आपण बेकिंग सोडा घातलेला आहे. मिल्क पावडर घालून घेणार आहोत. मिल्क पावडर घेताना आपण अर्धा कप घेतलेली आहे. मिल्क पावडरमुळे केक एकदम टेस्टी होतो आणि एकदम रिच असा फ्लेवर लागतो. त्यासाठी यामध्ये मिल्क पावडर घालायची आणि हे सर्व घातल्यानंतर स्पॅच्युला घेऊन आपण हे मिक्स करून घ्यायचे आहे. हलक्या हाताने मिक्स करायचे आहे, जास्त फेटायचे नाही. जास्त फेटले तर केक फुगला जात नाही. त्यासाठी अशा प्रकारे कट अँड फोल्डच्या मेथडने हे मिक्स करायचे आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण हे चांगले हे फेटून घेतलेले आहे. हे फेटून झाल्यानंतर यामध्ये आपण व्हॅनिला इसेन्स एक चमचा घालून घ्यायचे आहे. या ठिकाणी मी व्हॅनिला इसेन्स वापरलेले आहे. तुम्ही या ठिकाणी तुमच्या आवडीचे इसेन्स वापरू शकता. आणि सर्वात महत्त्वाचे इन्ग्रेडियंट यामध्ये घालायचे आहे ते म्हणजे किसलेले गाजर एक कप घालायचे आहे आणि पुन्हा आपण हे हलक्या हाताने स्पॅच्युलाने मिक्स करून घ्यायचे आहे. मिश्रण या ठिकाणी आपले मिक्स करताना आपल्याला थोडे घट्ट वाटत आहे. हे पहा, जसजसे आपण हे मिक्स करत जाऊ, गाजर हे मिक्स झाल्यानंतर थोडेसे घट्ट वाटायला सुरुवात होते. त्यावेळेस यामध्ये तुम्ही दोन चमचे दूध घालू शकता. या ठिकाणी मिश्रण घट्ट वाटत आहे आणि म्हणून मी या ठिकाणी दोन चमचे दूध घातलेले आहे. हे पहा, दूध घालून पुन्हा हे आपण चांगले मिक्स करून घेणार आहोत. त्या पद्धतीने आपण सैलसर करून घेतलेले आहे आणि हे मिश्रण आपले तयार झालेले आहे. तुम्ही पाहू शकता मिश्रणाला मस्त अशी चकाकी देखील आलेली आहे आणि हे एकदम परफेक्ट असे आपले मिश्रण तयार झालेले आहे. आता आपण गॅसवर कढई ठेवणार आहोत आणि कढईमध्ये एक जाळी किंवा स्टँड ठेवायचे आहे आणि यावर आपण झाकण ठेवून ही आपण दहा मिनिटांसाठी गरम करायचे आहे. म्हणजे आपण केक करण्या अगोदर कढई ही प्रीहीट करायची आणि नंतरच केक यामध्ये बेक करायचा आहे. हे गरम होईपर्यंत आपण एक बटर पेपर घेतलेला आहे. बटर पेपर अशा पद्धतीने गोल कट केलेला आहे. कुकरचा डब्बा घेतलेला आहे. याच्यामध्ये आपण बटर पेपर ठेवणार आहोत आणि त्याच्यावरती तेल आपण स्प्रे करून घेणार आहोत. तेल स्प्रे केल्यामुळे केक आपला बेक झाल्यानंतर याला चिटकत नाही, व्यवस्थित असा निघाला जातो. केक टीन आपला तयार झालेला आहे. त्यानंतर यामध्ये आपले तयार मिश्रण घालून घ्यायचे आहे. मिश्रण घालताना याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, घट्टही नाही आणि पातळही नाही, मीडियम अशी ठेवलेली आहे. सर्व मिश्रण आपण या केक टीनमध्ये घालून घ्यायचे आहे आणि नंतर हे घातल्यानंतर हलक्या हाताने याला टॅप करून घ्यायचे आहे. यामध्ये हवेचे बबल्स असतात, त्यासाठी अशा प्रकारे आपण यातील हवा काढून घ्यायची आणि अशा प्रकारे टॅप करून मिश्रण तयार करून घ्यायचे आहे. त्यानंतर आपली कढई देखील मस्त अशी प्रीहीट झालेली आहे. याच्यावरतील झाकण काढून घेऊया आणि झाकण काढून त्यानंतर याच्यामध्ये आपण केक बेक करण्यासाठी ठेवणार आहे. कधीही महत्त्वाची टिप्स या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवायची की कढई प्रीहीट केल्यानंतरच आपला केक बेक करायचा, म्हणजे केक एकदम जाळीदार आणि मस्त असा बेक होतो. त्यानंतर याच्यावर झाकण ठेवायचे. झाकण ठेवून आपण चाळीस मिनिटासाठी हा बेक करून घेणार आहोत.
सुरुवातीला आपण मीडियम गॅसवर ठेवलेला आहे आणि नंतर आपण गॅसची फ्लेम कमी केलेली आहे. चाळीस मिनिटानंतर आपला केक पाहूया बेक झाला की नाही. झाकण काढल्यानंतर तुम्ही आतमध्ये पाहू शकता मस्त असा केक फुललेला आहे. यामध्ये आपण चाकू किंवा टूथपिक घालून पाहायचे की सुरी एकदम स्वच्छ बाहेर आलेली आहे, म्हणजे आपला केक परफेक्ट असा तयार झालेला आहे. आणि हा आपण दहा मिनिटासाठी पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे. कढईमधून बाहेर काढायचा आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचा. दहा मिनिटासाठी हा आपण अशा पद्धतीने पूर्ण थंड केलेला आहे. आणि केक बाहेर काढल्यानंतर याच्या साईडच्या एजेस पाहू शकता, म्हणजे केक बेक झाल्यानंतर आणि थंड झाल्यानंतर अशा प्रकारे तीन सोडायला लागतो आणि मस्त असा हा झालेला आहे. चाकूने याच्या सर्व कडा अशा प्रकारे आपण मोकळ्या करून घ्यायच्या. नंतर एक प्लेट घ्यायची आणि याच्यावरती झाकायची आणि डब्बा हलक्या हाताने आपण असा उलटा करून घ्यायचा. याच्यावरती आपण टॅप करून घ्यायचे आणि हे पहा आपला केक या ठिकाणी मस्त असा तयार झालेला आहे. हा पूर्ण थंड करून घेतलेला आहे. एकदम जाळीदार आणि मस्त असा हा केक तयार झालेला आहे. आता आपण सुरीने याला कट करून घेणार आहोत. सुरुवातीला आपण हा मधोमध कट करायचा आहे आणि नंतर आपण याचे आवडीप्रमाणे स्लाइस करून घ्यायचे आहे. हे पहा, सुरुवातीला मी या ठिकाणी मधोमध याला कट केलेला आहे. नंतर आपण याचे बारीक असे स्लाइस करणार आहोत. केक गरम असताना जर कट केला तर त्यामध्ये वाफ राहिली जाते आणि केक आपला चिकट होतो. त्यासाठी पूर्ण थंड करून घ्यायचा आणि नंतरच कट करायचा. एकदम जाळीदार आणि मस्त असा केक या ठिकाणी तयार झालेला आहे. तोडल्यानंतर तुम्ही पाहू शकता एकदम मस्त आतमध्ये जाळी आलेली आहे. आणि हा केक तुम्ही पाहिला तर तुम्हाला विश्वासच बसणार नाही की आपण गव्हाच्या पिठाचा आणि गाजरचा एकदम मस्त असा जाळीदार केक तयार केलेला आहे. हे पहा, तुम्ही देखील हा केक एकदा नक्की बनवून पहा. आणि यामध्ये गूळ घातल्यामुळे याचा कलर देखील तुम्ही पाहू शकता मस्त असा आलेला आहे आणि टेस्ट म्हणाल तर एकदम मस्त अशी टेस्ट आहे. तर हा होता आपला आजचा गव्हाच्या पिठाचा आणि गूळ घालून केलेला कॅरेट केक. मुलांच्या टिफिनला किंवा घरच्या चहा नाश्त्यासाठी परफेक्ट अशी रेसिपी आहे. तुम्हाला जर ही आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण पुढे आणखीन स्वादिष्ट रेसिपी येणार आहेत. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा टेस्टी आणि स्वादिष्ट रेसिपींसोबत.